अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कालपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे आणि स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त आपल्याला जितकी होईल तितकी सेवा करायची आहे. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करता नाही आलं त्यांनी प्रहर सेवा करू शकता. इतर असे बरेचसे सेवा असतात त्यासुद्धा आपण करू शकतो, त्यासुद्धा लाखपटीच्या सेवा आहेतच. पण त्याचबरोबर आपण जे याग होतात सप्ताह काळामध्ये केंद्रामध्ये, तुमच्या पास घराच्या आसपास जवळ केंद्र असेल तर नक्कीच केंद्रात जाऊन ही यागाची सेवा होते त्याच्यामध्ये आपण आपला सहभाग घेतला पाहिजे. याग म्हणजे काय आणि कोणकोणत्या देवांचे तिथे याग होतात, कोणकोणत्या सेवा होतात आणि त्याचे महत्त्व काय आहे त्याची थोडक्यात आपण माहिती बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, गुरुचरित्र पारायणाचं जितकं फळ मिळतं तितकंच यागाचं सुद्धा महत्त्व आहे, तितकंच त्याचं पण फळ आपल्याला मिळत असतं. कारण आपण ज्या देवांचा याग आहे त्या देवांना आपण त्या दिवशी जेवू घालत असतो. तर म्हणजे काय, हवनयुक्त सेवा असते ती. आता पहिल्या दिवशी म्हणजे आज पहिल्या दिवशी कोणती सेवा नसते, कारण पहिल्या दिवशी काय होतं की तिथं पूर्ण पूजेची तयारी वगैरे सगळं असतं, त्याच्यामुळं पहिल्या दिवशी न असता दुसऱ्या दिवशी म्हणजे आज तिथं आता गणेश याग झालेला आहे. गणेश याग म्हणजे काय, तर गणपती बाप्पांना आपण तिथं जेवू घालत असतो. हवनयुक्त गणपती अथर्वशीर्ष म्हटलं जातं, म्हणजे एकवीस वेळेस किंवा अकरा वेळेस. तर हे हवन आपण जे करत असतो ते लाह्याचं असतं. लाह्या ज्या आपल्या असतात आपण दिवाळीच्या वेळेस प्रसाद म्हणून पूजेमध्ये ठेवतो त्या लाह्या, बत्ताशे, त्याच्यानंतर मोदक, दुर्वा, लाल फुलं, जे गणपतीच्या आवडीच्या वस्तू आहेत ते त्यांना तिथं हवनयुक्त त्यांना त्या दाखवल्या जातात, त्यांच्या चरणी त्या वाहिल्या जातात. तर सर्वप्रथम गणपतीचा याग असतो, म्हणजे कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि सर्वप्रथम पूजेचा मान त्यांना दिलेला आहे. त्याच्यामुळं सप्ताह काळामध्ये स पहिला याग गणपती याग असतो, ज्याला आपण गणेश याग म्हणतो. आणि गणेश यागाचं महत्त्व काय आहे, याग बुद्धी विद्या प्राप्ती व संकट निवारण, प्रमोशन, कार्य प्रसन्न. आपल्या का ज्या काही कार्यामध्ये आपण जे काही कामं करतो त्या कामामध्ये कोणतेही विघ्न येऊ नये. गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहेत, संकटनाशक आहेत आणि कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला यश येत असतं. गणपती बाप्पांच्या जे काही गणेश याग असतो त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याच्यानंतर दुसरा याग असतो म्हणजे मनोबध याग. तर ह्यासुद्धा याग खूप महत्त्वाचा आहे. तर मनोबध याग म्हणजे काय, तर मनोबध यागाने मनाचा विचलितपणा कमी होतो आणि योग्य दिशेची वाटचाल करण्यास आपल्या आपली सुरुवात होत असते. मानसिक विकार नाहीसे होतात या मनोबध यागने. म्हणजे काय की मनाचे श्लोक जे असतात, बऱ्याच जणांना माहिती असेल मनाचे श्लोक, त्याचं तिथं हवन होत असतं.
तर आज हे दोन याग झालेले आहेत. त्याच्यानंतर गीताई याग. तर आपल्याला माहिती आहे की गीताई याग म्हणजे गीताई जो ग्रंथ आहे त्याचं किती महत्त्व आहे आणि बऱ्याच जणांनी त्याचं सेवासुद्धा केलेली असेलच. तर गीताई यागाने ज्ञान प्राप्ती होत असते. त्याच्यानंतर आपल्या वागण्यातील वाईट सवयी सुटण्यास सुरुवात होत असते. त्याच्यानंतर द्वेष, मत, मत्सर, राग कमी होतो आणि परिणामी आपल्या अंतरंगातील सुप्त शक्ती जागृत होते गीताई यागाने. त्याच्यामुळं गीताई यागासुद्धा आपल्याला सहभागी व्हायचे. त्याच्यानंतर चंडी याग. चंडी याग म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा असते आणि तुमची कोणतीही कुलदेवी असो, तुम्ही जर ह्या यागामध्ये सहभाग घेतला तर ती तुमची सेवा तुमच्या कुलदेवीच्या चरणी रुजू होत असते आणि तुम्ही तुमच्या हाताने तुमच्या देवीला भोग चढवत असतात. तर हा याग म्हणजे आपल्या सप्तशती ग्रंथाचा पूर्ण ग्रंथ वाचन होतं आणि त्याचं हवनयुक्त सेवा होत असते. तर हे देवीची सेवा आहे. त्याच्यामुळं आपल्या सांसारिक जीवनामध्ये काही समस्या असतील तर त्या सगळ्या दूर होत असतात. लग्न, नोकरी, मूल बाळ हे काही असेल ते. तर बघा, चंडी यागाचं महत्त्व काय आहे, तर चंडी यागाने विवाह, ज्यांचा विवाह होत नाही त्यांचा विवाह होतो. त्याच्यानंतर नोकरी, संपत्ती, कुटुंब सौख्य, प्रतिष्ठा, ऐश्वर प्राप्त होऊन घरातील तंत्र प्रयोग व करणी नाहीशी होते आणि परिणामी गृहशांती होते आणि कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्याच्यामुळे चंडी यागाला सुद्धा अनन्य साधन असं महत्त्व आहे. त्याच्यानंतर स्वामी याग. स्वामी याग म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं वाचन आणि हवनयुक्त त्याची सेवा होत असते. त्याच्यामुळं आपल्या ह्या गुरूंची सेवा आहे आणि ह्या ही सुद्धा सेवेला अनन्य साधारण असं महत्त्व आहे. तर स्वामी यागाने काय होतं की स्वामी यागाने श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला कृपा लाभते आणि ईश्वर कोपला तर गुरु र राखू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वरही राखू शकत नाही. त्यासाठी गुरुचरित्र ग्रंथातील व वचनाप्रमाणे या सेवेने पुढील सहा महिने संरक्षण प्राप्त होते आणि अकाल मृत्यू फक्त स्वामीच टाळू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला ह्या यागासुद्धा सहभागी व्हायचे, कारण देव रुसला तरी चालतो पण गुरु रुसला नाही पाहिजे आपल्याला. त्याच्यामुळे आपल्या गुरूंची सेवा आपल्याला जास्तीत जास्त करायची आहे आणि गुरुचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर रुद्रयाग आणि मल्हारी याग. तर रुद्रयाग म्हणजे महादेवांची सेवा, पूर्ण रुद्र सेवा घेतली जाते आणि त्याचं हवनयुक्त म्हणजे पूर्ण रुद्र वाचला जातो आणि त्याची हवनयुक्त सेवा घेतली जाते. त्याच्यानंतर मल्हारी याग, जशी चंडी याग आहे तसा मल्हारी याग. चंडी याग म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा आणि मल्हारी याग म्हणजे आपल्या कुलदैवताची सेवा. तर ही दोन्ही दैवत आपला कुळ सांभाळत असतात, आपला कुळाचा उद्धार करत असतात. त्याच्यामुळे सप्ताह काळामध्ये आपण ह्या यागामध्ये भाग जर घेतला तर आपले मल्हारी सप्तशती जो ग्रंथ आहे त्याचं वाचन होतं आणि हवनयुक्त त्याची सेवा होत असते आणि आपल्या कुलदैवतांना आपण भोग चढवत असतो किंवा त्यांना जीव घालत असतो.
तर रुद्रयागाने रुद्रयागाचा काय महत्त्व आहे? तर रुद्रयागाने आरोग्य प्राप्ती होते, दीर्घ आजारापासून मुक्ती आणि स्थिर लक्ष्मी प्राप्त होते. त्याच्यानंतर अचानक येणाऱ्या संकटापासून संरक्षण होते, पितृबाधा निवारण आणि शाप मुक्ती होऊन कुलदैवतांची कृपा आपल्यावर प्राप्त होत असते. त्याच्यामुळं ह्या यागाला सुद्धा अनरे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. असे हे याग सप्ताह काळामध्ये केंद्रात घेतले जातात आणि जवळपास केंद्र असेल तर नक्कीच तुम्ही सुद्धा त्या सेवेमध्ये भाग घ्यायचा. गुरुचरित्राचं पारायण नाही केलं नका करू, पण ह्या ही सेवा करा, कारण केंद्रामध्ये बरेचसे असे सेवा होतात. कोणतीही सेवा केली तर ती आपण म्हणजे मनातून सेवा केली, पूर्ण श्रद्धेने केली तर त्या सेवेचं आपल्याला लाखो पटीनं फळ मिळतंच. स्वामी व्याजासकट त्याचं फळ आपल्याला देत असतात, त्यांच्यापाशी ते काहीही ठेवत नाही. त्याच्यामुळं आपण चोवीस तासातून एक दीड तास जरी आपण स्वामींसाठी दिला, सेवेसाठी दिला तर पूर्ण आयुष्याचं आपल्या कल्याण होत असतं पूर्ण, आणि आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. कुटुंबातील कोणतेही संकट येत नाही आणि आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण होत असतात. त्याच्यामुळं नक्कीच ह्या यागाचं खूप असं फळ आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळं आपण त्याची गणतासुद्धा करू शकत नाही. त्याच्यामुळे नक्कीच या यागामध्ये भाग घ्यायचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.